आता आपण मीन राशीकडे वळतोय. मीन राशीच्या व्यक्तींना हा महिना आरोग्याला चांगला आहे, भाग्याला चांगला आहे, सुसंधीला चांगला आहे. ज्याला संधी म्हणतो आपण की माझ्या जीवनात काहीतरी असं घडावं, मला कोणीतरी येऊन मदत करावी, मला योग्य दिशा सापडावी, योग्य मार्ग दिसावा, योग्य रस्ता दिसावा, हे जे काही आहे ते या मीन राशीच्या व्यक्तींना हा महिना अत्यंत चांगला जाणार आहे. आपणाला कल्पना असेल की आपल्या राशीला साडेसाती चालू आहे आणि त्या मीन राशींना ही साडेसातीचा त्रास अधिक होणार आहे. तेव्हा आपण हे चांगलंच आहे महिना, परंतु साडेसाती हा असा प्रकार आहे की आम्ही एरवी साडेसाती नसेल तर आम्ही अतिशय बिनधास्तपणाने शंभर टक्के सांगतो हे घडणार, पण साडेसाती चालू असताना आम्ही स्टॅम्प शिक्का मारू शकत नाही की असं घडणारच. परंतु तरीसुद्धा हा महिना खूपच चांगला आहे, म्हणजे आरोग्याला चांगला. जो साडेसातीचा मानसिक ताण असतो तो मानसिक ताण खूप कमी होणार आहे. मोठ्या लोकांचं सहकार्य मिळणार, नोकरीमध्ये वरिष्ठांचं सहकार्य मिळणार, महिन्याच्या उत्तरार्धात शासकीय कामात यश मिळणार आणि हा महिना तुम्हाला बऱ्यापैकी बऱ्यापैकी आर्थिक बाबतीत नशिबानं हा महिना चांगला आहे. म्हणजे तुम्हाला कल्पना केली नाही असे पैसे मिळतील, उधारी उसनवारी वसूल होईल. आपल्याला कर्ज पाहिजे असेल तर ती कर्ज प्रकरणं मंजूर होतील. कला, संगीत, नाट्य, लेखन, प्रकाशन, वृत्तपत्र, प्रसारमाध्यमे, टी व्ही ही सगळी जी क्षेत्र आहेत जीवनातल्या वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये, ही वेगवेगळ्या तुम्ही कोणत्याही क्षेत्रामध्ये असा तुम्हाला या महिन्यात संधी मिळणारच. तुम्हाला महिन्याच्या उत्तरार्धात मोठ्या लोकांचं सहकार्य मिळणारच आणि विशेष म्हणजे पैशाचा स्वामीच तो भाग्यात आहे. तेव्हा काय जे इतके दिवस गेली, कित्येक दिवस बँक कर्ज मंजूर करत नाही, आता ते कर्ज मंजूर या महिन्यात होईल. ही कामं अडलीत, आमची उधारी वसूल होत नाही, ती उधारी वसूल होईल. तुमचं आरोग्य चांगलं राहील आणि महत्त्वाचं म्हणजे तुम्ही योग्य दिशेने चालला आहात.
तुम्ही योग्य रस्ता पकडलेला आहात. तुमची बरीचशी अडलेली कामं या महिन्यात मार्गी लागतील. लोक तुम्हाला सहकार्य करतील. तीर्थयात्रा, परदेश प्रवास याला हा महिना चांगला आहे. आर्थिक लाभाला चांगला आहे, आरोग्याला चांगला आहे, मित्रांचं सहकार्य मिळण्याला चांगला आहे आणि अधिकाधिक यश या महिन्यात आपल्याला मिळणार आहे. फक्त एकच करा की साडेसाती असल्यामुळे प्रत्येक गोष्ट करताना काळजीपूर्वक करा, स्टॅम्प पेपरवर कायदेशीर करा आणि कोणताही व्यवहार असा मोघम किंवा न त्याचे कागदपत्र करता असा करू नका. हा महिना आपणाला अत्यंत चांगला आहे, सुसंधी मिळणार आहे, यश मिळणार आहे, तुमची प्रसिद्धी होणार आहे, भाग्य वाढणार आहे. फक्त आपण साडेसाती असल्यामुळे मौन ठेवणं, प्रत्येक गोष्ट व्यवहार करताना काळजीपूर्वक करणं हे गरजेचं आहे, ते लक्षात ठेवा. आणि हे जे भविष्य आहे सर्वसामान्य आहे. तुम्हाला तुमची व्यक्तिगत पत्रिका पाहायची असेल तर ते या नंबरला संपर्क आम्ही दिलेला याच्यावर संपर्क करू शकता, आपलं भविष्य बघू शकता आणि आमच्या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब करा, तुमच्या कमेंट्स काय असेल ते पाठवा आणि तुम्हाला योग्य मार्गदर्शन आपल्याला मिळू शकेल. तेव्हा आपण या संधीचा जास्तीत जास्त फायदा घ्या आणि तुम्हाला नवनवीन गोष्टी आम्ही या माध्यमाच्या मा मा मार्फत त्याच्या साह्यानं आपणापर्यंत अधिक माहिती पोहोचवणार आहोत. नमस्कार.